ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
ही मागणी देखील बाबाराजेंनी लगेचच पूर्णत्वाला नेली आणि साठ लाख रुपयांचा निधी या सभामंडपासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. शिवशंभू कॉलनी दोन मधील डांबरीकरण अशी कामं देखील सन्माननीय बाबाराजेंच्या निधीच्या माध्यमातून यापूर्वीच झालेली आहेत. ही सगळी विकास कामे होत असतानाच सामाजिक कामामध्ये आरोग्य शिबिर असतील, रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपण असेल, अशा प्रकारचे कार्यक्रम उपक्रम वर्षभर नियमित. श्रद्धास्थान शंभू महादेव याचा महाशिवरात्रीचा उत्सव हा देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो, ज्यामध्ये महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी निमंत्रित केलं गेलं आणि या सर्व माहेरवाशिणींचा आदर सत्कार आहेर साडी आणि चोळी देऊन या मंडळाच्या माध्यमातून केलेला आहे. त्याचप्रमाणे ऋषी कराड, अशफाक सय्यद या निमित्ताने या ठिकाणी मला सांगावं. सभेला यानंतर संबोधित करणार आहेत सन्माननीय, हे आपल्याला आजवर लाभलेलं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आमंत्रित करूयात सन्माननीय भारत.
आपण बाबारायांच्या प्रचारार्थ इथं जमलेलो आहोत. ह्या सूर्यवंशी कॉलनी परिसरातील, दौलतनगर परिसरातील कामांचा उहापोह आत्ताच सूत्रसंचालकांनी केला, परंतु आपल्या सगळ्या सातारा जावली तालुक्यातल्या लोकांचं भाग्य म्हणावं लागेल की अशा पद्धतीचा नेता, अशा पद्धतीचं नेतृत्व आपल्याला लाभलं की ज्याने चहूबाजूनं विचार करून अत्यंत दूरदृष्टीनं ह्या तालुक्याला एक विकासाची दृष्टी दिली, एक विकासाचा चेहरा दिला. त्यांचं नाव आहे श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले. जबाबदारी आहे. बघितलं मगाशी जर जावली तालुक्यात कुडाळ भागाचा दौरा असेल, मेढ्याचा दौरा असेल, कुठं सोडलेलं नाही, असं पायाला भिंगरी लावून त्या अहोरात्र हिंडतायत. कुठली ताकद, कुठली ऊर्जा ह्या महिलेच्या अंगामध्ये आली, मला प्रश्न पडतो सगळ्या सा-, मी आता बनकर साहेबांना तेच म्हटलं. आणि मुद्देसूद बोलणं, मोजकं बोलणं, कसं बोलावं, काय बोलावं, राजकारणीच बोलतात असं काही नाही. आम्ही आतापर्यंत ऐकलं होतं, परंतु एक गृहिणी म्हणून त्यांनी अत्यंत चांगली जबाबदारी निभावलेली आहे. त्यांचं मनपूर्वक स्वागत. बाबा राजे निवडून आल्यानंतर त्यांचं स्वागत करूयात, पण ह्या नेत्याच्या पाठीमागे त्यांची खंबीर पत्नी उभी राहिली. त्यांच्या निव-, निवडणुकीमध्ये, त्यांच्या विजयामध्ये, त्यांच्या विजयाच्या गुलालामध्ये ह्या राणी साहेबांचा सिंहाचा वाटा असणारे हे शंभर टक्के आहे. आणि तुम्ही सुद्धा बाबारायांच्या बरोबरीने आमच्यासाठी आदर्श आहात. तुम्हालाही तुमचं खूप खूप अभिनंदन, मनस्वी धन्यवाद आणि इथेच थांबतो. जय.
मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या प्रचारासाठी मंचावरती उपस्थित असलेल्या आदरणीय श्रीमंत छत्रपती वहिनीसाहेब महाराज उपस्थित. गेले आठ दहा दिवस झाले सातत्याने सातारा शहरातील विविध भागामध्ये वहिनीसाहेब फिरतात, आम्ही सर्वजण फिरतोय. ते आता सतीश सूर्यवंशी या ठिकाणी त्यांना माहित आहे की सरपंच होण्यासाठी, ग्रामसेवक सदस्य होण्यासाठी किंवा नगरसेवक होण्यासाठी जर प्रयत्न करायचं झालं तर दोन दोन तीन तीन वर्ष कष्ट घ्यावे लागतात, लोकांच्यात राहावं लागतं. त्यासारखी जिजींसारखे त्यांनी सांगितले की यांच्या पाठीमागच उभं राहिलं पाहिजे. हे कधी बोललं जातं की त्या माणसाचं सातत्याने काम बघितलं जातं. आज बाबाराजेंच्या समोरचा जर तुम्ही उमेदवार बघितला तर तुमच्या लक्षात येईल की मला माहित आहे की इथं बसलेल्या नव्याण्णव टक्के लोकांना त्याचा पत्ता देखील माहित नाही, ज्यांना काही बिनबुडाचं काही माहित नाही, आपलं आयुष्य कुठे गेलंय, आपण राहतोय कुठे, करतोय काही काही माहित नाही. अशाच लोक येतात आणि चार दिवसासाठी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे राहतात आणि मतांचा जोगवा मागतात. त्यांच्या पाठीशी उभं राहणं योग्य आहे का? ज्यांनी कर्तृत्व केलंय, ज्यांच्या चार टर्म या विधानसभेमध्ये गेल्यात, ज्यांची कामं आज तुम्हाला दिसतात, त्या कामाच्या पाठीमागे आपण राहायचं का आपण या अशा येणाऱ्या या नवीन नवीन अशा प्रवृत्तींच्या पाठीमागे उभं राहायचं, हे विचार करण्याची वेळ आहे. म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो, आपला हा कॉलनी जर एरिया असला तर तुम्हाला माहिती पाहिजे की शाहूपुरी या भागामध्ये संपूर्ण जर मतदान बघितलं तर सतरा हजार मतदान तुमच्या भागामध्ये. लोकसभेचा विचार केला तर तुमच्या भागामधून जवळजवळ साडे नऊ हजार मतदान झालं होतं. म्हणजे कमी मतदान झालं होतं, ते लोक कुठे गेली होती त्याची आपण जरा थोडीशी यावेळेस विचार करा. आणि आपल्या भागामध्ये जर नागरिक सुविधा आपल्याला मिळत असतील, आपल्याला सर्व सुखसोयी या ठिकाणी मिळत असतील, तर त्या नेतृत्वाला आपण मतदान करणं आपलं पाच वर्षातून एकदाच काम आहे, एकदाच आपल्याला ते मतदान करायचे. त्याच्यामुळे मताची टक्केवारी कमी नाही करता मताची टक्केवारी कशी वाढेल, आपण जर म्हणतोय ना की राज्यामध्ये उच्चांकी मतदानात बाबाराजेंना निवडून द्यायचं, तर आपलं सुद्धा कर्तव्य राहणार आहे की आपण मतापासून वंचित न राहता आपली मुलं मुलं बाळं जरी आज तुम्ही मी तुम्हाला सांगितलं की I T F मध्ये बाहेर असतील त्या दिवशी बोलवा त्यांना, या म्हणावं मतदानाला, सर्व ठिकाणी सुट्टी दिलेली आहे त्या दिवशी, त्याच्यामुळे त्यांना बोलवा, त्या ठिकाणी मतदान करू द्या. आपलं जरी सातारा जावली विधानसभा मतदारसंघ सोडून बाहेर ठिकाणी आपलं नाव असेल तर कृपा करून त्या बाहेरच्या मतदारसंघामध्ये न जाता आपल्या याच मतदारसंघामध्ये आपलं मतदान करा. कारण का पण इथं तुम्हाला आयुष्य काढायचे, इथल्या प्रत्येक गोष्टीचा उपभोग तुम्हाला घ्यायचे, तेव्हा तुमचा तुम्हाला तुमच्या सुखसोयी मिळण्यासाठी बाबाराजेंना तुम्ही मतदान करा अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी दोन्ही आघाडींचे नगरसेवक, माजी माजी पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे आजी माजी पदाधिकारी निश्चय केलेला आहे की या विधानसभेला उच्चांकी मतदानानं बाबाराजेंना आपल्याला निवडून द्यायचे. आम्हाला खास करून उदयनराजेंनी सांगितले की कुठल्याही गोष्टी, कुठल्याही गट तट राजकारण इथं आणायचं नाही. आपल्याला ठरलंय ना आपलं मतदान व्यवस्थित करायचं, तर तुमची प्रत्येकाची जबाबदारी आहे. तुम्हाला ज्या अडचणी येतील, मी असेल, आमचे मोहिते साहेब असतील, अविनाश कदम असतील, आम्हाला सांगा, पण मतदान कसं करून घ्यायचं ही जबाबदारी तुमची राहील. त्या दृष्टिकोनातून तुम्ही काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
धन्यवाद सन्माननीय एडवोकेट डी जी.
लाडक्या बहिणी भरपूर प्रमाणात आहेत आणि तितकाच मोठा समुदाय ते सन्माननीय सतीश सूर्यवंशी आणि त्यांचे सर्व सहकारी आणि या विभागातील सर्व पदाधिकारी. आपल्याला माहिती आहे की येऊ घातलेल्या निवडणुकीत आपल्याला शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना मताधिक्याने निवडून द्यायचे. आपला इतिहास बघितला तर शिवाजी महाराजांच्यापासून हा इतिहास चालू आहे. शेजारी महादेवाचं मंदिर आहे, महादेवाच्या शिवशंभोचे आशीर्वाद आपल्याला पाहिजेत. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली त्यावेळी पहिली सुरुवात त्यांनी स्वतःचं रक्त शंभू महादेवाच्या पिंडीवर सांडून निर्णय घेतला आणि एक मनात निश्चय केला की स्वराज्याची निर्मिती केली पाहिजे. त्या शंभू महादेवाचे आशीर्वाद छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यावर आहेत आणि त्याच घराण्याचे वंशज आज आपल्या ठिकाणी आपल्या आपल्या सेवेसाठी उपलब्ध आहेत. मग खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे असतील आणि आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे असतील. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी आपण सर्वांनी योग्य साथ दिल्यामुळं भाजपचे उमेदवार म्हणून उदयन महाराज निवडून आले आणि पुन्हा एकदा मनोमिलनाचा आवाज घुमला. मी नगराध्यक्ष असताना पहिल्यांदा मनोमिलन झालं. मी त्याचा पहिला नगराध्यक्ष म्हणून काम करताना बघितलं. आत्ताच ज्यांनी अतिशय विस्तृत असं मार्गदर्शन केलं ते एडवोकेट डी जी बनकर साहेब उपनगराध्यक्ष होते आणि त्यावेळी सतीश कुलकर्णी म्हणून मुख्याधिकारी होते. मी वैद्यकीय व्यवसायिक डॉक्टर, हे वकील साहेब आणि ते इंजिनियर होते. अशी आमची त्रिमूर्ती होती आणि त्यामुळं वेगवेगळ्या भागात काय विकास करता येईल आम्ही बघायचो. नगरपालिका आपल्या दारी असेल वगैरे योजना आम्ही राबवत होतो. उत्तम वाढ कुठला असेल त्याला बक्षीस. तर त्या योजना राबवताना सातत्यानं दोन्ही महाराजांचं मार्गदर्शन मिळालं आणि त्यामुळं साताऱ्यात काही ना काही वेगवेगळ्या गोष्टी करता आल्या. तोच विचार आमच्या पुढच्या पदाधिकाऱ्यांनी चालू ठेवला आणि सातारा शहराच्या बाबतीत जे वेगवेगळे निर्णय घ्यायचे असतात त्यात दोघांनी अतिशय धडाड्याने काम केलं. आता पुन्हा मनोमिलनाचाच वार आहे आणि कुणाचाही विरोध किंवा द्वेष मत्सर असा नाही आहे. त्यामुळे आपल्याला सातारा शहर आणि आता जो नवीन परिसर या ठिकाणी सातारा नगरपालिकेच्या हद्दीत आला आहे, हद्दवाढ झाल्यामुळं त्या सर्व विभागात म्हणून जास्तीत जास्त मताधिक्य कसं शिवेंद्रसिंह महाराजांना देता येईल हे आपल्याला बघायचं आहे. आपण घोषणा ऐकतो, दिल्लीत नरेंद्र, मुंबईत देवेंद्र आणि साताऱ्यात शिवेंद्र. ते आपल्याला सार्थकी करायचे. तुम्हा आम्हा सर्वांवरती जबाबदारी आहे. राजे तुम आगे बढ़ो, गेले चार टर्म आमदार म्हणून काम करत असताना सन्मान्य बाबाराजांनी जे काम केलं त्याचा तुम्ही आढावा घ्या आणि विरुद्ध जे उमेदवार आहेत, अपक्ष असतील, महाविकास आघाडीचे असतील, त्यांच्या कामाचा आढावा घ्या. महाविकास आघाडीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, शरदचंद्र पवार गट आहे आणि काँग्रेस आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांची शिवसेना आणि आत्ताची शिवसेना उबाठा म्हणतात, यात किती फरक आहे तुम्ही आम्ही अभ्यास करतोय, व्हॉट्सअपवर ऐकतोय. पवार साहेबांच्या गटात ही दोन बाजू, अजित पवार हे बाहेर पडले, त्यांनी स्वतंत्र निवडणूक लढवायचं ठरवलं. यांचं हे महायुतीचं सरकार आपण गेला अडीच वर्षातला अनुभव बघितला तर अनेक योजना ज्या आता माझ्या आधी ज्या वक्त्यांनी सांगितल्या त्या या ठिकाणी लागू झाल्या. अडीच वर्षातला कारभार आपण बघितला, मग लाडकी बहीण योजना असेल आणि विविध उपक्रम असतील, त्या सर्वांचा फायदा तुम्हा आम्हाला सर्वांना मिळतोय. त्यामुळे महायुतीचं सरकार परत यायला पाहिजे. यासाठी आपल्या येथील भाजपचे जे उमेदवार आहेत शिवेंद्रसिंहराजे भोसले हे मताधिक्याने निवडून यायला पाहिजेत. यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी झटून काम केलं पाहिजे निश्चित. मताधिक्य मिळावं, जास्तीत जास्त महाराष्ट्रात एक नंबर यावं सगळेजण म्हणतात, ते मताधिक्य मिळणार कसं याचा तुम्ही आम्ही विचार करा. लोकसभेला साधारण पन्नास टक्के मतदान होतं, विधानसभेला साठ पासष्ट टक्के होतं आणि नगरपालिकेला मात्र ऐंशी पंच्याऐंशी टक्के मतदान होतं. आता शंभरातले साठ जणांनीच मतदान दिलं आणि बाबाराजेला पन्नास मतं मिळाली आणि दुसऱ्या उमेदवाराला दहा पंधरा मतं मिळाली तर मतदानातला मताधिक्य चाळीस तीस चाळीस मताधिक्यच राहतं. पण त्याच त्याचपेक्षा ऐंशी मतदान झालं तर जवळजवळ फरक सा साठ सत्तर मतांचा होऊ शकतो. आपल्या सातारा शहर आणि हा परिसर हद्दवाढ झालेला, यात जास्तीत जास्त मतदान झालं तरच ते मताधिक्य वाढणार आहे. जावळी भागातील लोक अगदी खेड्यापाड्यापर्यंत शेवटच्या टोकापर्यंतची बाबाराजेंनी केलेल्या कामामुळं बाबाराजेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त मताधिक्य मिळवण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया. शिवेंद्र राजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवेंद्र राजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रीमंत छत्रपती भोसले यांचा.
बाबांच्या इलेक्शनच्या प्रचारासाठी आपण सर्वजण इथं आलो. ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे कार्यकर्ते कसे असतात हे आज डॉक्टर साहेबांनी आपल्याला सगळ्यांना दाखवून दिलंय. पाच मिनिटात लाईट येते, दहा मिनिटात लाईट येते मागणं सांगत होते, पण डॉक्टर साहेबांनी सभा संपून दिली नाही किंवा कुणाला उठून पण दिलं नाही. तर खरंच ज्येष्ठ आपल्या बरोबर कायम असले तरच आपला विजय हा असतो. नुसतंच आपल्या वयाचे किंवा आपल्या मुलं मुलं सगळे म्हणतात तरुण लोक पाहिजेत, तरुण पाहिजेत, पण त्याच्याहून चांगलं म्हणजे ज्येष्ठ पण पाहिजे. आणि भाऊसाहेब महाराजांच्या पासूनचे कार्यकर्ते किंवा भाऊसाहेब महाराजांच्या पासूनचे नेते ज्यांनी नेतृत्व केलंय वेगवेगळ्या पदांवर, ती सर्व लोक अजूनही शिवेंद्र राजांबरोबर, उदयनराजांबरोबर काम करतायत. हे खराच मोठा आशीर्वाद ह्या दोन्ही भावांना आहे आणि हाच आशीर्वाद डॉक्टर साहेब तुमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांनी कायम बाबांवर ठेवा, हीच प्रार्थना मी करते. आपण सर्वजण इथं इलेक्शनच्या प्रचारासाठी एकत्रित आलोय. मला दुसरी एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की मागचे चार टर्म जेव्हा जेव्हा आम्ही तेव्हा हा भाग त्रिशंकू होता किंवा हद्दीत नव्हता, सातारच्या हद्दीत नव्हता. आणि जेव्हा जेव्हा आम्ही इकडं प्रचाराला यायचो, कोपरा सभा यायचो, एवढी गर्दी कधीही नसायची. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आताचे कार्यकर्ते पण आणि सर्व नागरिकांना पण मी धन्यवाद देते की एवढ्या मोठ्या संख्येने एवढा वेळ आपण थांबता, आपण ऐकून घेता. आणि नक्कीच हे हद्दवाढचं प्रतीक आहे की ह्या भागात जितके कामं झालेत त्या अडीच तीन वर्षात त्याचं. दुसरी गोष्ट मला इथं सांगायचं आहे की ह्या अडीच तीन वर्षात भाजप आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनाचं सरकार आल्यापासून आपल्या साताऱ्यात अनेक फंड्स आलेले आहेत. म्हणजे दोन्ही महाराजांनी सगळ्या ह्या ॲडिशनल म्हणजे जो भाग हद्दवाढीचा आला त्याच्यासाठी आणि शहरासाठी पण अनेक योजना आणल्या, अनेक फंड्स आणलेत. पण आज प्रचार करताना जिथं जिथं मी जाते एक खंत लोकांची आहे की आमच्या मुलांना नोकऱ्या मिळत नाही, तुम्ही एम I D सीचं काहीतरी करा, किंवा एक अपप्रचार पण आहे की एम I D C पूर्णपणे बंद आहे. मला हे सांगायचं आहे लोकांना की एक खोटी खोटा प्रचार आहे. आपल्या एम I D C छोटे मोठे धरून नऊशे तीस कारखाने आहेत आणि हा आकडा मी एम I D C ऑफिसमधनंच आज घेतलेला आहे. नऊशे तीस कारखाने आहेत. सिक युनिट्स हे जवळजवळ अठरा आहेत, पण ते सिक युनिट्स ह्याच्यासाठी आहे की त्यांचा बँकेशी काहीतरी लिटिगेशन आहे किंवा त्यांचे कर्मचाऱ्यांचे असतील किंवा त्यांचा कारखाना चालला नसेल किंवा काय. पण आज नऊशे तीस कारखाने हे आपल्या सातारा एम I D सीत आहेत.
सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर साताऱ्यात जुनी एम I D C, Naveen M I D C आहे, कराडमध्ये दोन एम I D C आहेत, शिरवळला एम I D C आहे, लोणंदला एम I D C आहे, आज खंडाळ्याला एम I D C आहे, फलटण भागात कारखाने आहेत आणि जवळजवळ बावीस साखर कारखाने आहेत साताऱ्यात, अठरा सूतगिरणी आहेत छोट्या मोठ्या धरून. आणि त्याचबरोबरीने म्हणजे साखर कारखाने, सूतगिरण्या या कोऑपरेटिव्हमध्ये आहे, पण तिथं पण मोठ्या प्रमाणात लोक जॉबला आहेत, अँसिलरी त्यांचे युनिट्स भरपूर आहेत. मला सांगायचं हे सगळं उद्देश एकच आहे की आपण पुण्या मुंबईचं म्हणतो की लोक जातात पुण्या मुंबईला नोकरीला आणि हे, पण हेही लक्षात घ्या की पुण्या मुंबईचे लोक पण अमेरिकेला, युकेला जातात. म्हणजे जिथं अपॉर्च्युनिटी मिळते तिथं नक्कीच जातात. मी असं म्हणणार नाही की सगळ्यांनाच नोकऱ्या आहेत आणि सगळ्यांना नोकऱ्या उपलब्ध आहेत, पण त्या दृष्टिकोनातनं प्रयत्न आपण सर्व जरूर करत आहोत. आज सातारा जिल्हा हा शेतीप्रधान जिल्हा आहे, म्हणजे जास्तीत जास्त शेती हा लोकांचा व्यवसाय इथं आहे. शेतकऱ्याकडनं त्याची जमीन घेऊन आपण कारखाना काढणं हा कितपत योग्य आहे याचा पण आपण थोडासा विचार करावा, कारण का त्या शेतकऱ्याकडे तेवढीच एक गोष्ट असते, त्याची शेती. त्यांच्याकडे फ्लॅट नसतो, बंगला नसतो, काही दुसरं नसतं, त्यांची शेती ह्याच्यावरच त्यांचं पोट असतं. आज तिथं निगडी आपली म्हणजे तिसरी एम I D सीची गोष्ट चालली होती निगडी आणि त्या भागात, त्याच्यावर जेव्हा शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर एम I D सीचे शिक्के पडले, अक्षरशः शेतकऱ्यांनी आम्ही आत्मदहन करतो इथंपर्यंत तयारी दाखवली होती, कारण का ही जर शेती आमच्याकडनं गेली तर आम्हाला काही राहणार नाही. तर नक्कीच कारखाने वाढले पाहिजेत, लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. पण आज आपल्या शेत साताऱ्यात ह्या पाच वर्षात पर्यटन खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. म्हणजे मुनवळ्याला झालेलं बोटिंगचं क्लब, वॉटर स्पोर्ट्स, बामनोलीला झालेलं बोटिंग, वॉटर स्पोर्ट्सची सुविधा, आज कास धरण झाल्यानंतर त्याला जो भुशी डॅमचा लुक दिलेला आहे किंवा हे दिलेलं आहे सांडपाण्याचं क्षेत्र जे आहे ते, जगमीनचा धरण, ठोसेघरचा धबधबा, वजराईचा धबधबा, कासची फुलं, ह्या सर्वांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आज आपल्या इथं टुरिझम म्हणजे पर्यटन क्षेत्र वाढलेलं आहे. तुम्ही कासच्या रस्त्याने जेव्हा जाता तेव्हा असंख्य रिसॉर्ट्स दोन्ही बाजूला दिसतात, तसेच बामनोलीला झाले, तसेच मुनवळ्याला होत आहेत आणि तिथल्या स्थानिक लोकांना तिथंच रोजगार मिळतोय. ह्या पाच वर्षातील सगळ्यात मोठं काम मला वाटतंय शिवेंद्र राजांच्या माध्यमातून जे झालंय ते हे झालेलं आहे. आज आपल्या साताऱ्यात आपलं स्वतःचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज साताऱ्याचं इथं झालेलं आहे. मेडिकल कॉलेज होणं म्हणजे त्याच्याबरोबर मेडिकल हॉस्पिटल पण होतं. आज पाचशे बेडचं हॉस्पिटल तिथं नियोजित आहे कॉलेजचं पूर्ण बांधकाम झाल्यानंतर. आज हे हॉस्पिटल आणि कॉलेज चालवायला टेक्निकल स्टाफ सोडला तर जवळजवळ दोन हजार लोकांचा स्टाफ तिथे लागणार आहे. ॲडमिनिस्ट्रेशनसाठी, मॅनेजमेंटसाठी, सेक्युरिटी असेल, garden maintenance, drivers, hostels, canteens या सगळ्या गोष्टींसाठी. आणि हा सगळा स्थानिक लोकांना इथं रोजगार मिळणार आहे. त्याचबरोबरीने आजूबाजूचा हॉटेलिंग व्यवसाय असेल, हॉस्टेल्स हे ते, म्हणजे पूर्ण आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी पण हे मेडिकल कॉलेज काम करत आहे. आणि हे मेडिकल कॉलेज साताऱ्यात झाल्यापासून आज साताऱ्यातील मुलांना सर्व शिक्षण हे साताऱ्यात मिळू शकतं. म्हणजे इंजिनिअरिंग तर होतंच, ह्याच्या आधी भरपूर इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत. त्याचबरोबरीने आर्किटेक्चर, लॉ, मेडिसिन झालेलं आहे. तुमचं सी एचं exams, U P S C exams, M P S C exams, कुठलंही शिक्षण पाहिजे तर आज ते साताऱ्यात उपलब्ध आहे. त्याच्यासाठी विद्यार्थ्यांना बाहेर जायची गरज नाहीये. त्याचबरोबरीने आपल्या साताऱ्याच्या सौंदर्यात भर पाडायला आज आपल्या इथं आपण सेल्फी पॉइंट केलेला आहे. अजिंक्यतारा कारखान्या अजिंक्यतारा गडाला जायचा रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्या अवतीभोवतीचं सुशोभीकरण झालेलं आहे. गडाच्या पुनर् म्हणजे पुनर्स्थापनेसाठी पण फंड्स शासनाने मंजूर केलेले आहेत. आपल्या शिवाजी महाराजांचा पुतळा जिथं पवई नाक्यावर आहे त्याचं पूर्णपणे पूर्णपणे सुशोभीकरण केलेलं आहे. म्हणून कामं ही चालू आहेत, चालू राहणार. आपल्या सातारचे सगळे रस्ते झालेले आहेत. कासच्या धरणामुळं आज पुढच्या पन्नास वर्षाचा पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. तर हे सगळे गोष्टी होत असताना मला आवर्जून सांगायचंय की हे दोन्ही हे सगळे कामं ह्या दोन्ही महाराजांच्याच माध्यमातून होतात. साताऱ्यात तिसरा अजून तरी कोण आलेलं नाहीये तुमची कामं करायला, म्हणून आपण देखील इलेक्शनमध्ये तिसऱ्याचा विचार करू नका एवढीच मी सर्वांना विनंती करते. ज्या वेळेस आपण उद्योगधंद्यांचं बोलतो त्यावेळेस जे विरोधात आहेत म्हणजे काँग्रेस पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी पक्ष, शरद पवारांचा गट, ते सांगतात की महाराष्ट्राचे उद्योगधंदे गुजरातला गेले. माझं म्हणणं आहे ह्या सत्तर पंच्याहत्तर वर्षात आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यापासून दहाच वर्ष भाजपचं सरकार होतं, पासष्ट वर्ष तर काँग्रेस राष्ट्रवादीचंच म्हणजे ह्याच लोकांचं सरकार होतं. मग तरी कसे कारखाने गेले? बरं, जर ह्यांनी घालवले भाजपने तर तुम्ही परत का नाही आणले तुमचं सरकार आल्यावर?
बरोबर आहे ना? आणि एखाद्या कारखान्याचं नाव सांगा ना, नुसतंच गेले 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 म्हणता, नावं सांगा कुठली गेली. कारण का हे जे दिशाभूल करणं आहे लोकांचं, इमोशनल होऊन किंवा भावनिक होऊन हेडलाईन्स देणे आणि हे खूप चुकीच्या गोष्टी आहेत. तुम्ही जेव्हा आरोप करता तेव्हा त्याच्याबरोबर काहीतरी प्रूफ पाहिजे. किंवा दुसरा एक आरोप आजकाल त्यांनी केले की भाजप सरकार सगळ्या गोष्टी फुकट वाटतंय माणसांना, म्हणजे लोकांच्या. मान्य आहे, भाजप सरकारच्या खूप योजना आहेत लोकांसाठी. मुलींसाठी मोफत शिक्षण आहे, आतापर्यंत बारावी पर्यंत होतं, आता ग्रॅज्युएशन पर्यंत आहे. महिलांना एस टीचं तिकीट हाफ केलेलं आहे. गरजू ज्या महिला विधवा आहेत किंवा अपंग आहेत त्यांच्यासाठी पेन्शनची योजना आहे. ज्यांना तीर्थक्षेत्रांना प्रवास करायचा आहे त्यांना मोफत प्रवास आहे. ज्या मुलींना मुलांना उद्योगधंदे करायचे आहेत, उद्योग आधारच्या माध्यमातून नुसतं पोर्टलवर तुम्ही सगळी माहिती टाकली तर अल्प व्याजदरात तुम्हाला लोन्स मिळतात, सबसिडी मिळते आणि प्रशिक्षण पण मोफत मिळत आहे. आज जिल्हा बँकेच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांची मुलं आहेत ह्यांना परदेशी जर शिकायचं असेल तर चाळीस लाखाचं लोन बिनव्याजी पाच वर्षासाठी जिल्हा बँक, आपली सातारा जिल्हा बँक देत आहे आणि आपल्या सातारा जावलीतील अडतीस मुलांना ही योजना मिळाली, ह्या योजनेखाली पैसे मिळालेले आहेत आणि ते परदेशी शिकत आहेत. तर ह्या सगळ्या विकासाच्याच गोष्टी आहेत. भाजपच्या माध्यमातून प्रत्येक महिलेंना जर नावे त्यांच्या गॅस असेल तर तीन गॅस सिलेंडर फ्री मिळतात वर्षाला. त्याचबरोबरीने प्रत्येक शेतकऱ्याला महिन्याला दोन हजार रुपये मिळत आहेत. साडेसात एच पीच्या खालच्या मोटरला लाईट बिल नाही आहे शेतकऱ्यांसाठी, आता तर पूर्ण वीज बिल माफ केलेलं आहे. पीक विमा योजना केलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना स्वतःचा विमा एक लाखाचा डी सी सी बँकेच्या माध्यमातून म्हणजेच गव्हर्नमेंटच्या माध्यमातून होत आहे. जे कोण ग्रॅज्युएट मुलं आहेत त्यांना दहा हजार रुपये स्टायपेंड वर्षाला हे शासन देत आहे, जोपर्यंत त्यांना नोकरी लागत नाही तोपर्यंत. म्हणजे त्यांनी आई वडिलांवर अवलंबून राहू नये किंवा त्यांना दुसरे कुठलं वाईट सवयी लावू लागू नये. तर ह्या सगळ्या गोष्टी भाजपच्या माध्यमातून होत आहेत. रेशन कार्डवरचं धान्य आता जितके लोक आहेत मल्टिप्लाइड बाय चार किलो असं काहीतरी धान्य मिळत आहे. जरूर भाजप शासन सगळं मोफत वाटते, तेवढा पैसा जर आहे गव्हर्नमेंटकडं तर लोकांच्यात वाटलेला बरा. काँग्रेस राष्ट्रवादी सारखे नेत्यांची मुलं चार चार कारखाने काढत नाहीत आमच्या पक्षात, बरोबर आहे ना? म्हणजे नेता तुपाशी आणि जनता उपाशी, हे आपण लक्षात घ्या. म्हणून आजकालच्या जे काही हेडलाईन्स तुम्ही वाचताय, म्हणजे आता जसं एक आठवडा राहिला इलेक्शनला, अजून अजून भडक गोष्टी येत राहणार. आणि खरंच आहे, जर पैसा आहे गव्हर्नमेंटकडं आणि शासनाला दिला तर काय, म्हणजे मुल लोकांना वाढलं तर काय वाईट आहे. आणि सध्या तर लाडकी बहीण योजना तर खूपच म्हणजे लाडकी आहे सगळ्याच महिलांच्या.
तर माझा सांगायचा उद्देश एकच आहे की भाजप पक्षातर्फे बाबा उदयनराजे हे काम करत आहेत. आपल्या केंद्रात भाजपचं सरकार आहे, राज्यात भाजपचंच सरकार परत येणार आहे आणि मित्र पक्षांचं. तर मग जसे आपले खासदार भाजपचे आहेत तसेच आपले आमदार पण खा-, भाजपचे असतील तर आपल्या भागाला जास्तीत जास्त अजून सुविधा मिळतील, जास्तीत जास्त फंड्स येतील, हे आपण सर्वजण लक्षात घ्या. आणि म्हणून येत्या वीस तारखेला आपण सर्वांनी कमळ हे त्यांचं चिन्ह आहे, तीन नंबरला बाबांचं नाव आहे आणि आपण सर्वांनी कमळाच्या चिन्हावर मतदान करा. आमचे सगळे कार्यकर्ते सांगतात आपल्याला मताधिक्य पाहिजे, आपल्याला जे काय पाहिजे, तसं काही नाही, आपल्याला लोकांचं प्रेम पाहिजे आणि जे तुमच्यासाठी काम करतात म्हणजे बाबा तर मला वाटतंय कायमस्वरूपी का-, कार्यकर्त्यांच्यातच असतात. कार्यकर्त्यांचा कुठलाही कार्यक्रम कधीही ते, अ, सोडत नाहीत. म्हणजे लग्न असतील किंवा मला आवर्जून इथं सांगायचं आहे की शिवेंद्रराजे दिवसाला तीस तीस बत्तीस बत्तीस लग्न अटेंड करतात. इथं बायका जेवढ्या उपस्थित आहेत, आपल्याला दिवसाला एक लग्न अटेंड करायचं असलं तर आपल्या कपाळाला आट्या पडतात की कुठली साडी नेसू, आता कसं जायचं लग्नाला, किती वाजता जायचं आणि कसं जायचं आणि कोण कोण माझ्याबरोबर येणार आणि मी परत कशी येणार, बरोबर आहे ना? बाबा बत्तीस ते तीस लग्न दिवसाला अटेंड करतात. कुणाचं वास्तुक शांती असेल, कुठलाही कार्यक्रम असेल, सगळे अटेंड करतात. कार्यकर्त्यांचे वाढदिवस अटेंड करतात, कार्यकर्त्यांच्या मुलांचे एक वर्षाच्या मुलाचा वाढदिवस, बाबा माझ्या मुलाचा पहिला वाढदिवस तुम्ही यायला पाहिजे, जातात. असं नाही की त्यांना काही काम नाही, पण कार्यकर्ते आणि सातारा हेच त्यांचं काम आहे, घरात त्यांना काही काम नाही. आणि म्हणून मी सरांना जरूर सांगेन, सर तुम्ही माझं भरपूर कौतुक केलं, thank you very much, पण माझं कामच आहे की माझं घर सांभाळणं जसं सगळ्यांचंच असतं. तर आपण सर्वजण येत्या वीस तारखेला प्रचंड बहुमताने परत शिवेंद्रराजांना एकदा संधी द्या, आपलं नेतृत्व करायचं महाराष्ट्रात, एवढी विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.